करवंदाची झाडं, करवंद किती लागलेत बारीक बारीक. ते आतमध्ये फुलं पण आहेत, करवंद पण आहेत. आता कुठला महिना आहे? मार्च, एप्रिलमध्ये मोठी होतात आणि पिकतात पण. हे आता छोटी छोटी आहेत. हे बघा इकडं आम्ही चटणीसाठी काढणार आहे, चटणी बनवणार याची, ओलं खोबरं घालून. पण तिथली काढूया. हे बघा इथं भरपूर लागले. दे देवे, हे बघा किती छान दिसते. हे आता मोठी होणार, एप्रिल मे मध्ये पिकतात मग. आताशी लागली. धर दिवे इकडं, मोठी मोठी का. नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोकणात बनवतात ना करवंदाची चटणी, ती करवंद मी येताना गावावरून आणलेली. हे बघा करवंद, याची चटणी बनवून दाखवते. तर हे करवंद ह्या गाव गावठी मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि ही लसूण चार पाच पाकळ्या घेतल्या आणि ओलं खोबरं हे मी खोवून घेतलेलं आहे. तर आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही करवंद आहे ना, याच्या बिया काढायच्या, अशी करून घ्यायची. तर अशी करून घेते मी आता तुकडे, बिया काढून घेते. तर मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तुम्हाला चटणी वाटून दे-, दाखवते. तर हे आता मिरचीचे तुकडे करून घालते असे, कारण त्या मिरच्या जाड आहेत ना आणि तिखट भरपूर आहेत, म्हणजे आपल्याला चवीनुसार घ्यायच्या आहेत त्या मिरच्या. आणि लसणीच्या पाकळ्या जास्त नाही टाकायच्या, कमीच घ्यायच्या. जास्त घातलं तर मग ते लसणीचा वास जास्त येतो. आणि हे खोबरं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायची, जास्त पाणी नाही घ्यायचं. आपल्याला भाकरीसोबत, डोशांसोबत पण ही चटणी खाऊ शकतो, चपातीसोबत वगैरे. तर आता चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि आता वाटून घेते मिक्सरच्या भांड्यात. हे बघा मी वाटून घेतले बारीक, थोडं थोडं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायची, एकदम पातळ नाही करायची. ते बघा अशी बारीक वाटून घेतली मी, अशी बारीक वाटून घेतली घ्यायची. आणि आंबट तिखट चटणी खूप छान लागते. तर हे भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. करवंदाची टेस्ट त्याला लागते ना, आंबट तिखट, त्यामुळे मस्त लागते. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.